ठेल्यावाल्यांकडे असते अगदी तशीच दाणेदार मलाईदार मटका कुल्फी घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. घरगुती साहित्याचा वापर करून आणि त्याचबरोबर कमीत कमी वेळेमध्ये परफेक्ट अशी ठेल्यावाल्यांसारखी मटका कुल्फी कशी बनवायची तर त्यासाठी आज आपण या ठिकाणी अगदी स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस बघणार आहोत. तर नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत. तर रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही रुचिकाज रेसिपीज या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लगेच रुचिकाज रेसिपीजला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अगदी परफेक्ट अशी ठेल्यावाल्यांसारखी मटका कुल्फी बनवायला लगेच सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी गॅसवरती एक मोठ्या आकाराची कढाई गरम करायला ठेवलेली होती. कढाई गरम झाल्यानंतर मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला 1 लिटर गाईचं दूध टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकून घेतलं ना तर काय होतं की जे दूध आहे ते कढाईच्या तळाशी अजिबात करपत नाही. तर आता आपण यामध्ये गाईचं दूध टाकून घेतलेलं आहे आणि त्यामधलं थोडंसं जे दूध आहे ते आपण साईडला काढून ठेवलेलं आहे. तर ते कशासाठी ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आता या दुधाला आपल्याला हाय फ्लेमवरती एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही गाईच्या दुधाऐवजी म्हशीचं सुद्धा दूध वापरू शकता. तर बघा या ठिकाणी दुधाला हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण गॅस कमी करूया आणि दुधाला छान असं उकळून घेऊया. दूध उकळत आहे तोपर्यंत आपल्याला एक पसरट पॅन घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला घरातील छोट्या वाटीच्या मापाने अर्धा वाटी साखर यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि साखर आपल्याला या पॅनमध्ये अशा प्रकारे हाताने व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे. आता साखर आपण या पॅनमध्ये व्यवस्थित अशी पसरून घेतली की त्यानंतर आपल्याला याला मीडियम फ्लेमवरती ही साखर जी आहे तिला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर साखर मेल्ट करत असताना आपल्याला यामध्ये अजिबात चमचा वापरायचा नाही. जोपर्यंत साखर व्यवस्थित अशी मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये चमचा अजिबात घालायचा नाही. तर बघा या ठिकाणी साखर मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि साखरेचा रंग सुद्धा हलकासा चॉकलेटी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे आपण या कुल्फीसाठी शुगर कॅरेमल बनवत आहोत. तर हेच शुगर कॅरेमल जर तुम्ही बाजारामध्ये विकत घ्यायला गेला तर खूप जास्त महाग भेटतं. तर घरच्या घरीच अगदी परफेक्ट असं कुल्फीसाठी शुगर कॅरेमल कसं बनवायचं ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहे. तर 90 ते 95% साखर मेल्ट झाली की त्यानंतर एखादा चमचा किंवा स्पॅच्युला घेऊन अशा प्रकारे फिरवून जी उरलेली साखर आहे ती व्यवस्थित अशी मेल्ट करून घ्यायची आहे. तर याला आपल्याला यापेक्षा डार्क रंगावरती अजिबात असं परतून घ्यायचं नाही, नाहीतर काय होईल की कुल्फीची जी टेस्ट आहे ती अगदी कडवट लागेल. तर बघा या ठिकाणी या शुगर कॅरेमलला अगदी छान असा रंग आलेला आहे. तर आता लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तुम्ही दुसरीकडे बघू शकता आपलं जे दूध आहे त्याला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे.
तर आता उकळत्या दुधामध्ये हे जे शुगर कॅरेमल आहे ते थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि लगेच त्याला स्पॅच्युलाने व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, शुगर कॅरेमल टाकल्यानंतर दूध जे आहे ते अगदी फसफसून येतं. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच कढाई ही थोडीशी मोठी घ्यायची आहे. तर बघा, या ठिकाणी आता आपण सगळं शुगर कॅरेमल यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याला लगेचच स्पॅच्युलाने व्यवस्थित असं फिरवून या दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. शुगर कॅरेमल दुधामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला जर वाटलं की याचे गोळे बनत आहे तर काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण दूध हे गरम आहे आणि गरम दुधामध्ये हे जे गोळे आहेत ते लगेच मेल्ट होतात. तर शुगर कॅरेमल टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता, दुधाला लगेच हलकासा चॉकलेटी कलर यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण याला 3 ते 4 मिनिटं छान असं उकळून घेऊया. तर आता हे उकळत आहे तोपर्यंत आपण जे थोडंसं दूध साईडला काढून ठेवलेलं होतं तर त्या दुधामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. तर मिल्क पावडरमुळे काय होतं की कुल्फी ही चवीला छान अशी मलाईदार लागते आणि त्याचबरोबर कुल्फीला यामुळे छान असा घट्टसरपणा येतो आणि त्यामुळे कुल्फी ही परफेक्ट अशी सेट होते. तर आता आपण यामध्ये 3 ते 4 चमचे मिल्क पावडर या दुधामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता या मिल्क पावडरला या दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिल्क पावडरचे अजिबात गोळे बनले नाही पाहिजे, अशा प्रकारे आपण याला मिक्स करून घेऊया. तर दुसरीकडे शुगर कॅरेमल टाकल्यानंतर दूध हे आपण 3 ते 4 मिनिटं हाय फ्लेमवरती छान असं उकळून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण दुधामध्ये मिक्स करून घेतलेली मिल्क पावडर यामध्ये थोडी थोडी करून मिक्स करायची आहे, कारण आपण एक सोबत जर हिला मिक्स केलं तर लगेचच या मिल्क पावडरचे गोळे बनायला सुरुवात होते. तर थोडं थोडं करून आपल्याला हे जे मिल्क पावडरचं दूध आहे ते या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण ही मिल्क पावडर या दुधामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण तिला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिल्क पावडर ॲड करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला या दुधाला हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची आहे. मिल्क पावडरमुळे काय होतं की लगेच या दुधाला घट्टसरपणा यायला सुरुवात होते. तर बघा, या ठिकाणी दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये काही ड्रायफ्रुट्स ॲड करायचे आहे. तर या ठिकाणी मी ड्रायफ्रुट्सची मिक्सरला बारीक पावडर करून घेतलेली आहे. तर यामध्ये मी 10 ते 12 बदाम, 10 ते 12 काजू आणि 15 ते 16 पिस्ता यामध्ये घेतलेले होते. तर या सर्वांची मी मिक्सरला बारीक अशी पावडर करून घेतलेली होती, ती आता आपण यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. जर तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रुट्स ॲड करायचे नसतील तर ते तुम्ही स्किप देखील करू शकता. ड्रायफ्रुट्सची पावडर यामध्ये ॲड केल्यानंतर आपण तिला व्यवस्थित या दुधामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपण यामध्ये इलायची पूड घातलेली आहे. इलायची पूडमुळे आपली ही जी मटका कुल्फी आहे ती चवीला अगदी छान लागते. तर आता इलायची पूड घातल्यानंतर आपण तिला व्यवस्थित या दुधामध्ये एकदा मिक्स करून घेऊया.
आता त्यानंतर आपल्याला हे जे दूध आहे याला हाय फ्लेमवरती 10 ते 12 मिनिटं छान असं उकळून घ्यायचं आहे. याला छान असा घट्टसरपणा आला पाहिजे. तर 10 ते 12 मिनिटं आपण याला हाय फ्लेमवरती उकळून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता याला अगदी छान असं रबडीसारखं टेक्स्चर आलेलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला रंग सुद्धा अगदी छान असा चॉकलेटी आलेला आहे. आता आपल्याला यापेक्षा याला जास्त उकळून घ्यायचं नाही. लगेचच आपल्याला या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण यामध्ये मिल्क पावडर वापरलेली होती, त्यामुळे हे जे दूध आहे याला झटपट असा घट्टसरपणा आलेला आहे. तर आता आपण याला लगेचच थंड करून घेऊया. तर या मिश्रणाला आपण 10 ते 15 मिनिटं फॅनखाली थंड करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता याला पहिल्यापेक्षा अजून जास्त घट्टसरपणा आलेला आहे. जसं जसं हे मिश्रण थंड होईल तसा तसा याला घट्टसरपणा अजून येत असतो. तर आता हे मिश्रण कुल्फी सेट करण्यासाठी अगदी परफेक्ट असं तयार आहे. तर आता ही कुल्फी सेट कशी करायची ते बघूया. तर त्यासाठी मी या ठिकाणी 2 यूज अँड थ्रोचे कप्स घेतलेले आहेत, जे कागदी कप असतात ते घेतलेले आहे आणि त्यानंतर एक स्टीलचा छोटासा डब्बा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही याऐवजी तुमच्याकडे कुल्फी सेट करण्याचे जर साचे असतील तर ते सुद्धा वापरू शकता किंवा यापैकी तुमच्याकडे काहीही नसेल तर आपले जे पाणी प्यायचे स्टीलचे ग्लास असतात ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर आता आपण कुल्फी कशी सेट करायची ते बघूया. तर सुरुवातीला आपण या कागदी कपांमध्ये तयार करून घेतलेलं कुल्फीचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तर हे कप आपल्याला काठोकाठ अजिबात भरायचे नाही. तुम्हाला कुल्फी किती उंचीची हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये मिश्रण भरायचं आहे किंवा आपल्याला पूर्णपणे हे कप अजिबात भरायचे नाही. तर आता मी तुम्हाला दाखवते, मी या कपावरती 4 बोटं अंतर ठेवलेलं आहे आणि तेवढा हा कप भरून घेतलेला आहे. आता त्यानंतर अशाच प्रकारे दुसरा सुद्धा कप आपण मिश्रणाने भरून घेऊया. त्यानंतर काही मिश्रण मी या स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा भरून घेतलेलं आहे, तरी सुद्धा अजून काही मिश्रण शिल्लक आहे तर मी ते आपला पाणी प्यायचा ग्लास असतो त्यामध्ये भरून घेतलेला आहे. तर बघा, 1 लिटर दुधापासून भरपूर सारी अशी मटका कुल्फी बनते, त्यामुळे आपण तिला अगदी मनसोक्त असं खाऊ शकतो. कुल्फी सेट करायला ठेवण्या अगोदर आपल्याला त्याला वरून एक पेपर लावून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी याला वरून बटर पेपर लावून घेणार आहे आणि त्यानंतर रबर घेऊन त्याला अशा प्रकारे व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही याऐवजी प्लास्टिकचा कागद सुद्धा लावू शकता. तर अशाच प्रकारे आता आपण बाकीच्या सर्व ग्लासला पेपर लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला ज्या आईस्क्रीम स्टिक्स असतात त्या खोचून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी मी याला सुरीने असे छोटे छोटे होल करून घेतलेले आहे. तर या डब्याचा जो आकार आहे तो थोडासा मोठा आहे, त्यामुळे आपण यामध्ये 4 आईस्क्रीम स्टिक्स खोचून घेणार आहोत. तर आता आपण या डब्यामध्ये अशा प्रकारे आईस्क्रीम स्टिक खोचून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपल्याला ही मटका कुल्फी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आता आपण बाकीच्या उरलेल्या सर्व ग्लासला बटर पेपर लावून घेऊया आणि त्याचबरोबर आईस्क्रीम स्टिक खोचून घेऊया. तर बघा, या ठिकाणी हे जे यूज अँड थ्रोचे ग्लास होते त्याला मी प्लास्टिकचा कागद लावून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी एक एकच आईस्क्रीम स्टिक खोचून घेतलेली आहे, कारण ते ग्लास छोटे आहेत. तर आता आपण याला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये 10 ते 12 तासांसाठी ठेवून घेऊया. तर 10 ते 12 तास ही जी कुल्फी आहे ती सेट झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी ही कुल्फी सेट झालेली आहे. तर आता ही कुल्फी डिमोल्ड कशी करायची ते बघूया. तर सुरुवातीला या स्टीलच्या डब्यामधली कुल्फी डिमोल्ड करण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला हा जो स्टीलचा डब्बा आहे तो 2 मिनिटांसाठी ठेवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण यूज अँड थ्रोच्या कागदी कपातली कुल्फी डिमोल्ड कशी करायची ते बघूया. तर याला अशा प्रकारे हातावरती फिरवायचं आहे, त्यामुळे काय होतं की यामध्ये हीट जनरेट होते आणि त्यामुळे ही जी कुल्फी आहे ती अगदी सहज डिमोल्ड होते. तर बघा, या ठिकाणी आपण ही काडी अशा प्रकारे ओढली की लगेच ही कुल्फी या ग्लासमधून बाहेर आलेली आहे. तर बघा, या ठिकाणी अगदी परफेक्ट अशी ठेल्यावाल्यांकडे मिळते तशीच दाणेदार मलाईदार अशी ही मटका कुल्फी आपली बनलेली आहे. तिला रंग अगदी छान आलेला आहे आणि टेक्स्चर सुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे. तर आता आपण या ग्लासमधली कुल्फी डिमोल्ड कशी करायची ते बघितलं. त्यानंतर 2 मिनिटं झालेली आहेत आणि हा डब्बा सुद्धा आपण या पाण्यातून काढून घेऊया आणि अशा प्रकारे या ज्या काड्या आहेत त्यांना अगदी हलक्या हाताने ओढायचं आहे आणि बघू शकता अगदी सहजरित्या ही कुल्फी जी आहे ती या डब्यातून निघालेली आहे. आता मी तुम्हाला हिला कट करून दाखवते. तर आता आपण हिला कट करून घेऊया. तर आपण याला 4 भागांमध्ये कट करून घेणार आहोत. तर बघा, अगदी परफेक्ट अशी सेट झालेली आहे आणि कट करताना सुद्धा तुम्हाला जाणवत असेल का ही जी कुल्फी आहे ती व्यवस्थित सेट झालेली आहे आणि अगदी परफेक्ट अशी बनून तयार आहे. तर या ठिकाणी आता आपण हिला 4 भागांमध्ये कट करून घेऊया. तर बघू शकता अगदी परफेक्ट अशी ठेल्यावाल्यांकडे मिळते तशीच मलाईदार दाणेदार मटका कुल्फी बनून तयार आहे. हिला रंग आणि टेक्स्चर दोन्हीही अगदी जबरदस्त आलेला आहे. बघता क्षणी तुम्हाला खावीशी वाटेल अशी ही ठेल्यावाल्यांकडे मिळणारी मटका कुल्फी घरच्या घरीच आपली कमीत कमी साहित्यामध्ये बनून तयार आहे. चला तर मग तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने ही मटका कुल्फी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.